मी तुम्हाला वारी देणार, पण मग ही जी बाई ही कोण हो?
हा ही मुरळी मुरळी.
मुरळी.
हा
बाई बी चांगली म्हणा.
बापरे, वारीच्या चढायला बाई तर चांगली म्हणा. या शावकार दादा,
बोलण्याचा विचार असतो महाराज.
माझ्याकडून जे असलं ते घ्या, पण मला वारी वाढावा.
हा अरे बाबा, मी तुला वारी देणार, पण ही तुझी जी ही मुरळी ना,
हा देणार. हा सोंगडव. हा
ही तुझी जी ही मुरळी बाबा, तिला एक दिवस आपल्या राजवाड्यामध्ये धाडावा लागेल महाराज तुला.
हा म्हणजे नाच कामा करता तुमच्या वाड्यावर?
हो, आमच्या वाड्यावर राजवाड्यामध्ये तुला धाडावा लागेल, त्यावेळेस तुला मी वारी देणार.
अरे अरे अरे, म्हणजे मला वारी देणार तुम्ही, पण माझी मुरळी तुमच्या वाड्यावरती नाच कामा करता देऊ?
हा हो, वाड्यावरती नाचकामासाठी पाहिजे महाराज, तर तुम्हाला मी वारी देणार, नाही तर वारी नाही देणार.
अरे अरे अरे, या मुरळीला पापी नजरने बघतो हा शावकार.
हा.
अरे अरे अरे, तुका म्हणे कैसे जाणून घ्यावे कैसे, इच्छा मुरळीशी पाहू नका,
हा
नरक शोधीनच्या वाट.
हा
अहो शावकार दादा, माझ्या मुरळीला कसं काय देऊ तुमच्या वाड्यावरती?
हा हो, तुम्ही देत नाही, मी सुद्धा तुम्हाला दान धर्म देत नाही.
हा
आत्ताच्या आता ताबडतोब चालतं व्हायचं माझ्या राजवाड्यातून.
अहो शावकार दादा, मी तुम्हाला माझी मुरळी देणार,
हा
माझी मुरळी देणार मी तुम्हाला,
हा
पण माझा हा कोटांबा आहे ना, एवढा कोटांबा भरून द्या मला.
हा, <laughs> फक्त एवढा कोटंबा? अरे काय एव कोटंबा तुझा भरून देणार.
फक्त एवढा कोटांबा माझा भरून द्या, मी मुरळी तुम्हाला देणार.
हा असं ना, बरं ठीक आहे, थांब इथे 5 मिनिट.
हा काही हरकत नाही शावकार दादा. हे म्हाळसाराणी, त्या शावकाराला ओळख झाली नाही.
म्हणून बाबा हे कोटंबा तुझा भरून देणार.
हा अरे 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 शावकारा,
हा
माझ्या कोटांब्यामध्ये काय टाकलं?
ह्या कोटंब्यात?
हा
अरे बाबा, ह्या कोटंब्यात म्हणा तुम्ही धर्म दिला बाबा तुला,
तरी माझा कोटांबा भरला नाही.
म्हणजे तुम्हाला हा कोटंबा भरूनच द्यायचा.
माझा कोटांबा भरून द्या, तेव्हाच माझी मुरळी मी तुम्हाला देणार.
हा असं ना, मी जाणार ठिकाणी माझी 500 एकर जमीन विकणार आणि तुमचा कोटंबा भरून देणार.
हा हा, म्हणजे तुमची 500 एकर जमीन विकणार आणि माझा कोटांबा भरणार.
हा तुमचा सुद्धा कोटंबा भरून देणार.
माझा कोटांबा भरून द्या, तेव्हाच मी मुरळी देणार.
हो असं ना,
जाय आणि कोटांबा भरून द्या.
हे घ्या 500 एकरचा कोटंबा देतो भरून.
<laughs> अरे येडा सावकार, तुझ्या 500 एकरच्या जमिनीनं सुद्धा माझा कोटांबा भरला नाही.
हा अरे बाबा, माझा हा जो राजवाडा आहे हा राजवाडा सुद्धा ऐकणार, पण तुझा कोटंबा भरून देणार बाबा.
हा राजवाडा असं काही हरकत नाही, दे माझा कोटांबा ताबडतोड भरून.
हो हा हो बाबा, हे माझा राजवाडा ऐकला आणि ह्या राजवाड्याचा सुद्धा तुम्हाला कोटंबा भरून देणार.
हा अरे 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 शावकारा,
हा
तुझा राजवाडा इथला तरी सुद्धा माझा कोटांबा भरला नाही.
हा नाही नाही महाराज, काय करा.
काही राहिला असेल ते सुद्धा माझ्या कोटांब्यात टाक.
हा अहो महाराज, माझ्याकडे आता सुद्धा काही सुद्धा राहिलं नाही महाराज.
असं <laughs> म्हणजे आम्हाला ओळखलं नाही.
हो तुम्ही कोण आहे? तुमची ओळख करून द्या बाबा.
त्या शावकाराने जमीन विकली, बंगला विकला,
हा सर्व काही इष्ट निकली महाराज.
जेवढं काही असेल तेवढं काही ह्या कोटांब्यात टाकलं, तरी सुद्धा त्या देवाचा कोटांबा भरला नाही.
हो हा
आणि शेवट तो सावकार म्हणतो, कोण आहे तुमची ओळख दाखवावं.
हा
अरे सावकारा, ओळख ओळख बाबा मला, जेजुरीचा खंडेराव म्हणता रे सावकार मला,
हा माझा सुद्धा नमस्कार असो महाराज तुम्हाला.
मला हे तुम्हाला सावकार
अहो महाराज, मी चुकलो महाराज, मी तुम्हाला ओळखलं नाही महाराज.
असं नाही, असं
मी ह्या तुमच्या माणसाच्या नांदामध्ये, या मुरळीच्या तारामध्ये माझी पुरी इष्ट निकली महाराज.
म्हणजे माझ्या मुरळीला तू ओळखलं नव्हतं?
नाही महाराज,
अरे शेखच्या मध्ये म्हाळसा राणी होती, पार्वती अवतारी.
माझा सुद्धा नमस्कार असो म्हाळसाताई तुम्हाला.
बघा त्या शावकाराने ओळख घेतली देवाची म्हाळसा राणीची, म्हणून देवाला कधी विसरू नाही.
हा हा विसरू नाही.
एकदा देवाची वारी केली तर शेवटपर्यंत करावं.
हा. करावं.
आणि तो सावकार जसाचा तसा कंगाल झाला, जसाचा तसा भिकारी झाला आणि त्या देवाला शरण आला.
हा. भिकारी झाला. आला आला.
म्हणून बघा त्या जेजुरीचा खंडोबाचा महिमा आला, देवाचा महिमा कसा बघा.
अहो महाराज, हा. कसा?